बातमी आहे, महापालिका निवडणुकीत भाजपला 110 जागा हव्या आहेत आणि 100 पेक्षा कमी जागा दिल्यास भाजपा युती करणार नाही अशी भूमिका आता समोर आलेली आहे. शिवसेना 80 जागा देऊ शकते, पण शिवसेनेच्या अंतर्गत अहवालात ही माहिती आता समोर आलेली आहे, सूत्रांची ही माहिती आहे. उमेश कुमावत आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. उमेश, काय फॉर्म्युला होऊ शकतो, काय मागण्या आहेत दोन्ही बाजूनी?
विलास, याच्यावर सर्वांचं नजर आहे की भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेची युती महानगरपालिकेत यावर्षी होणार आहे की नाही होणार आहे. आणि सर्वात महत्वाचं एक यात हे आहे की यातला नेमका फॉर्म्युला काय होईल याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. आणि आता जी सूत्रांची माहिती येते त्यानुसार भारतीय जनता पक्षाला जवळपास 110 जागा हव्या आहेत, कारण मुंबई महानगरपालिकेत 227 जागा आहेत, त्यापैकी 110 जर जागा मिळाल्या तर ही युती होऊ शकते. मात्र एक शिवसेनेचा अंतर्गत अहवाल आहे जो विभाग प्रमुखांनी दिलेला आहे शिवसेनेला, त्यात त्यांनी फक्त 80 जागा भारतीय जनता पक्षाला द्याव्यात असं म्हटलंय. म्हणजे एकंदरीतच आता हे गाडं पुन्हा एकदा कुठेतरी अडकताना दिसतंय. 80 आणि 110 हा एक खूप मोठी तफावत आहे, 30 जागांची एक मोठी तफावत आहे. तर हे आता कसं पुढे दोन्ही पक्षांमध्ये याच्या बाबतीत सेटलमेंट होईल ते बघावं लागेल. मात्र दोन्ही पक्षांमध्ये एक जो अनेक दिवसांपासून वक्तव्य होत होते, तिकडून वक्तव्य होत होते, त्यात एक महत्वाची घटना जी आहे ती 2 जानेवारीला घडणार आहे. स्वतः मुंबई महानगरपालिकेचे सभागृह आहे तिथे प्रबोधनकार ठाकरे यांचं जे तैलचित्र आहे त्याचं अनावरण मुख्यमंत्री दुपारी 1 वाजता करणार आहेत. त्यामुळे असं वाटतं की कुठेतरी ही कोंडी त्यानंतर फुटू शकते आणि या दोन्ही पक्षांमध्ये काहीतरी वाटाघाटी पुढे होऊ शकतात. पण आतापर्यंतची जी सूत्रांची आताची माहिती आहे त्यात एक नवीन फॉर्म्युला जो आहे तो 110 आणि 80 वर अडकतोय. 110 बीजेपीला हव्या आहेत, मात्र शिवसेनेच्या अंतर्गत अहवालात फक्त 80 जागा द्याव्यात असं म्हटलंय. विलास.
नक्कीच तफावत मोठी आहे आणि घासाघीस मात्र जास्त आहे, तेव्हा ही युती होते का हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.